राबतात हे मी सतत पाहत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या मनात होतं, आमच्या महायुतीच्या मनात होतं, आमच्या सर्वांच्या मनामध्ये होतं की आपण महिलांना हे काहीतरी द्यायचा प्रयत्न करायचा. आणि मग आम्ही ही योजना दीड हजार रुपये दर महिन्याला तुम्हाला देण्याची आणली. वर्षाला अठरा हजार रुपये आम्ही तुम्हाला देणार आहे, ते तुमच्या अकाउंटला येणार आहे. अट एवढीच आहे, तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे कुटुंबाचं. मग त्याच्यामध्ये माझ्या शेतमजूर महिला येतील, शेतमजुरी करणाऱ्या करणाऱ्या महिला येतील, कचरा गोळा करणाऱ्या महिला येतील, त्याच्यामध्ये काच गोळा करणाऱ्या महिला येतील, अशा प्रकारच्या समाजातल्या अनेक व- वर्गातल्या महिला येतील. आणि मायमाऊलींनो, हे करताना आम्ही जात बघितलेली नाही, फक्त ती महिला असली पाहिजे. ती मागासवर्गीय असली तरी तिला मिळणार, समाजातली असली मिळणार, मुस्लिम समाजातली असली मिळणार. ती फक्त अडीच लाखाच्या आत पाहिजे उत्पन्न. ती सर्वसाधारणमध्ये असली तरी तिला मिळणार, ती ओबीसी मध्ये असेल तरी तिला मिळणार, त्याच्यात कुठल्याही भटक्यामध्ये मोडत असेल तरी तिला मिळणार. सगळ्या जाती, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, यामध्ये ज्या ज्या महिला मोडतात त्या सर्वांना या योजनेचा फायदा. अडीच लाख उत्पन्न असणाऱ्या कुटुंबाचं त्याच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न पाहिजे, अडीच लाखाच्या वरच्यांचं नाही. आणि या प्रकारे हा कार्यक्रम चाललाय. एक जुलैला कदाचित, आता जुलै महिना बावीस तारीख आली, आज फक्त आठ दहा दिवस राहिलेले आहेत जुलैचे आणि पुढे ऑगस्ट महिना आहे. माय माऊलींनो, तुम्हाला जर जुलै महिन्यात फॉर्म भरता आला नाही काही अडचणीमुळं या ऑनलाईनमुळं, तर आपण अजिबात कुठली काळजी करू नका. ऑगस्टमध्ये पण तुम्हाला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे. महिलांनो, बहिणींनो, मला तुम्हाला सांगायचं की ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि तुम्ही लाभार्थी असला तरी जुलैचेही दीड हजार आणि ऑगस्टचे दीड हजार असे तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी त्या ठिकाणी देणार आहे. रक्षाबंधन मला वाटतं ऑगस्टमध्ये एकोणीस तारखेला आहे. ही एक प्रकारची भाऊबीज समजा, एक प्रकारचं माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांना सक्षम करण्याच्या करता, आर्थिक मदत करण्याच्या करता, आणि तिनं स्वतःचा त्याच्यातनं जे प्रश्न अडचणी आहेत त्या त्याच्यातनं सोडवा. एवढा मोठा पैसा पंचेचाळीस ते पन्नास हजार कोटी रुपये राज्यामध्ये दरवर्षी तुम्हा सगळ्या महिलांच्या हातात आले ऍडिशनलचे, तर ते मार्केटमध्ये काही ना काही खरेदी करण्याच्या करता दुकानामध्ये जाणार, किराणा मालाचं दुकान असेल, छोटं मोठं असेल, म्हणजे एवढी उलाढाल ही आपल्या राज्याची होणार आहे. फार विचारपूर्वक ही योजना आणली, तरी विरोधक म्हणतात.